नमस्ते, मी Kavita Sunil Gasliwal, acupressure acupuncture therapist, chiropractor. मी ॲक्युप्रेशर, ॲक्युपंचर आणि कायरोथेरपीमध्ये प्रॅक्टिस करते. तसंच मी कपिंग थेरपी पण यूज करते. आनंद ॲक्युप्रेशर सेंटर हे मालेगावमध्ये आपल्या राधिका हॉटेल च्या बाजूला आणि पंचगंगा बजाज पंचगंगा शोरूमच्या मागे आहे. यामध्ये जवळपास आपण सर्वच आजारावर ट्रीटमेंट करू शकतो, पण स्पेशली आम्ही हाडावर म्हणजे जॉईंट, शरीराचे जितके जॉईंट आहे, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस म्हणा, लंबर स्पॉन्डिलोसिस म्हणा, फ्रोझन शोल्डर किंवा नी पेन, सायटिका, ह्या सर्वांवर आम्ही इथे उपचार करतो. आणि देवाच्या कृपेने इथे खूप चांगले लोकांना रिझल्ट मिळतात. म्हणजे मी 1 डिसेंबरपासून इथे चालू केले तर आत्तापर्यंत कमीत कमी मी 400 पेशंटला इथे हँडल केलं, म्हणजे ट्रीट केलं आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट मिळतात आहे. खूप पेशंट असे आहेत की जे सर्वीकडून फिरून आले, म्हणजे खूप ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर ते इथे आले, त्याच्यात त्यांना एकच ट्रीटमेंटमध्ये खूप चांगला रिझल्ट मिळाला. हे मी नाही सांगत, हे माझे पेशंट बोलतात की त्यांना एकच ट्रीटमेंटमध्ये म्हणजे फर्स्ट सेटिंगमध्येच त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला. आतापर्यंत आपण मॅन्युअली काम करत होतो, म्हणजे हाताने किंवा मशिनीने, पण आता त्यामध्ये आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची एक बेड आणलेला आहे, स्पाईन सेटर बेड म्हणून. आणि त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण स्पाईनला मोबिलायझेशन केलं जातं. त्यामध्ये स्पाईनमध्ये जो गॅप असतो, म्हणजे लंबरमध्ये गॅप असतो, आपण जसं L4 L5मध्ये म्हणतो किंवा सर्वायकलमध्ये जो गॅप असतो तो त्यामध्ये खूप म्हणजे त्यामुळे खूप चांगले त्यासाठीचे रिझल्ट मिळत आहेत. आणून पण मला झाले 5-6 दिवस, तर त्यामध्ये मी आतापर्यंत कमीत कमी 10 पेशंटला त्यामध्ये स्पाईन सेटिंग आपण त्यामध्ये केलेली आहे. तर 2 किंवा 3 सेटिंगमध्येच त्यांना त्यातला रिझल्ट जाणवायला लागला आहे. आपण आता पुढे ती मी तुम्हाला बेड वगैरे दाखवते शकतात. हा आहे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा स्पाईन सेटर बेड. आता हे दादा यावर सेटिंग घेत आहेत. दादा, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय आता, व्यवस्थित वाटतंय.
तुम्हाला त्रास होता स्पाईनचा, म्हणजे तुम्हाला सायटिकाचा त्रास होत आहे की नाही, आणि तुम्हाला चालताही येत नव्हतं जेव्हा तुम्ही इथे आले, तर आता तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर ह्या बेडचा मसाज घेतला, तुम्हाला काय वाटतंय आता?
एकदा आराम मिळतोय मला.
तरी तुम्हाला 100% मधनं किती टक्के आराम वाटतोय?
75% आराम आहे.
75% आराम वाटतोय. त्यासोबतच ही आहे लेग सेटिंगची मशीन. याच्यामध्ये आपल्या ज्या काफ मसल आहे ज्या स्टीफ होतात, त्यानंतर टाचेचा जो आजार आहे, त्यानंतर व्हेरिकोज वेन्स आहेत, तर त्यासाठी ही मशीन खूप चांगली आहे. याच्यामध्ये हा मसाज होतो आतल्यात, मध्ये आहे ते मॅग्नेटिक बॉल्स लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे टाचेमध्ये जे हीट निर्माण होते किंवा शरीराची जी हीट असते ती बाहेर निघते. त्यानंतर ही पाम व्हायब्रेट, यामध्ये जे हाताला मुंग्या येणं किंवा सर्वायकल मानेमध्ये मुंग्या येणं किंवा डोक्यांमध्ये मुंग्या येणं, त्यासाठी ही खूप चांगली आहे. ही आहे नी सेटर. आपल्या ज्या गुडघ्यामधले कार्टिलेज आहे जे घसल्या जातात, गुडघ्यामध्ये जो गॅप कमी होतो, तर त्यासाठी ही मशीन खूप चांगली आहे. आम्हाला दोन पेशंटमध्ये दोन पेशंटला याचे खूप चांगले रिझल्ट बी मिळाले आहे. ही आहे G5 machine. याच्यामधनं ज्या बॉडीची मसल जी स्टीफ होते, खूप स्टीफ झाल्यामुळे आपल्याला बॉडीमध्ये खूप तणाव निर्माण होतो, तर ही जी मशीन आहे ही त्याला मसल रिलीज करण्यासाठी खूप मदत करते.
संजय देवचंद शेवाळे माझं नाव आहे. मला ते प्रॉब्लेम असा होता, पुरा नसेचा कमरापासून तर तळापर्यंत नसेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मांडी बी वाळता येत नव्हती, मला जर नीट चालता बी येत नव्हतं, एक अशी रग निघायची. ते इथनं आल्यापासून मला कमसे कम 75% फरक पडला आहे.
नमस्ते,
नमस्ते,
काय नाव तुमचं आणि कुठून आले?
मी नांदगावरून आली. माझं नाव विशाखा संदीप कवडे. मला एल्बोचा त्रास होता.
अच्छा
हो, आणि मॅडमनी हात ठेवल्यानंतर मशीनवर व्हायब्रेशन झाल्यानंतर ट्रीटमेंट दिल्यानंतर खूप फरक पडलाय मला. आता वेदना कमी झाल्या माझ्या हाताच्या.
अच्छा, तुमचे पहिले बोटं पण मोडत नव्हते असं तुम्ही म्हटले, तर आता फरक झाले का मोकळे?
बोटे सुद्धा वाकत नव्हते माझे, मसल पूर्ण हो मोकळे झालेले. हो, मोकळे झाले.
काकू, तुमचं नाव काय?
सुशीला दशरथ कवडे.
तुम्ही पण नांदगाववरून आला.
मी पण नांदगाव.
तुम्हाला काय त्रास होता?
माझ्या गुडघ्याचा त्रास होता.
तुम्हाला आता फरक वाटतोय चालताना वगैरे?
थोडासा वाटतोय.
थोडासा वाटतोय है ना?
हो, मशीनमध्ये बरं.
मशीनमध्ये तुम्ही ह्या मशीनीमध्ये तुम्ही पाय पण ठेवला, हां, आणि ह्या मशीनीवर हात पण ठेवला आणि तुम्हाला आता थोडासा फरक आहे.
हो, या मशीनमध्ये. हा, पाय ठेवला, हात पण ठेवला, फरक वाटतो.
ठीक आहे, धन्यवाद.
माझं नाव अक्षय पवार आहे.
अच्छा, आणि आता तुम्ही 2 दिवसापासून ट्रीटमेंट करायला येता इथे, तर तुम्हाला काय त्रास होता आणि 2 दिवसाच्या ट्रीटमेंट नंतर तुम्हाला किती फरक जाणवतोय?
हो. हो. मला कमरेचा त्रास होता 2 वर्षापासून. मी खूप जागेवर ट्रीटमेंट केलं, मला कुठंच फरक नाही पडाला. इथं 2 दिवस झाले मला ट्रीटमेंट करायला, मला खूप फरक आहे. 70% फरक मला 2 दिवसात पडाला आहे इथं.
आणि तुम्हाला त्रास होत होता तर केव्हा त्रास व्हायचा, म्हणजे काय करून तुम्हाला त्रास जाणवायचा? तुमचं काम दुधाचं आहे, बरोबर आहे?
हो.
गाडीवर तुमचं खूप फिरणं होतं, तर गाडी चालवायला त्रास होत होता, तर ह्या 2 दिवसात तुम्हाला असं वाटलं की गाडी चालवताना थोडासा फरक जाणवतोय वगैरे
गाडीवर फिरणं. हो, फरक आहे ना, त्रास कमी आहे आता.
आहे ना?